नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचंच आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. आजचा हा व्हिडिओ खूपच जास्त इंटरेस्टिंग असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत lagnanatar hoilach Prem या मालिकेच्या आजच्या भागाचे लेटेस्ट आणि इंटरेस्टिंग अपडेट. त्यामुळे पटापट व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून पुढच्या प्रत्येक एपिसोडचं नोटिफिकेशन हे तुम्हाला पटापट मिळत जाईल. मित्रांनो, तुमचा एक लाईक हा आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आणि मोलाचा असतो, कारण त्याच्यामुळेच आम्हाला पुढे आणखीन जास्त काम करण्यासाठी मोटिवेशन मिळत असतं. तर आजचा भाग इंटरेस्टिंग असणार आहे, याचं कारण असं की वसुआत्या ही नंदिनीचा अपमान करायला जात असते, पण त्या ठिकाणी मध्ये काव्य येते आणि काव्या वसुआत्याचा चांगलाच अपमान करते, तिला चांगला आरसा दाखवून देते आणि तिला ही गोष्टसुद्धा सांगते की मी नंदिनी ताई नाही आहे. त्याचबरोबर आता काव्याने अपमान केल्यावर वसुआत्या तिला उलट उत्तर देत असते, पण मग आता पार्थ आणि जीवासुद्धा मध्ये पडतात आणि ते सुद्धा नंदिनी आणि काव्याचीच बाजू घेत असतात. आता वसुआत्या तोंडावर पडलेली असते, कारण तिच्या बाजूने कोणीच बोलत नाही. मग आता नेमकं काय घडतं, कसं घडतं आणि कशा प्रकारे काव्या वसुआत्याला धडा शिकवते आणि मग पुढे काय घडतं, नंदिनी त्याच्यावर काय रिॲक्ट होते, सगळं जाणून घेण्यासाठी आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गोष्टीचे अपडेट हे अगदी व्यवस्थित आणि बेसिकपासून मिळतील. चला तर मग मित्रांनो, सुरुवात करूया आपल्या आजच्या एपिसोडला, म्हणजेच lagnanatar hoilach Prem या मालिकेच्या आजच्या भागाला. वसुआत्या ही आता नंदिनीचा खूप अपमान करत असते. ती तिला म्हणत असते की लाज नाही वाटत का गं तुला, तुझा साखरपुडा सर्वांदेखत पार्थबरोबर झाला होता आणि तू जीवाबरोबर लग्न करून या घरात आलीस. अगं जर तुझ्या व्यतिरिक्त दुसरी कोणी मुलगी असती ना तर आत्तापर्यंत हाय खाऊन मेली असती ती, पण तुला तर काही लाजच नाहीये. आता ज्यावेळेस वसुआत्या हे सगळं बोलते त्यावेळेस घरातल्या सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. तर बिचारी नंदिनी मात्र गप्प उभी राहून सगळं काही ऐकून घेत असते. ती वसुआत्याला काहीच उलट उत्तर देत नसते. त्याबरोबर आता काव्याला मात्र हे सगळं सहन होत नाही आणि मग आता काव्या पुढे येत म्हणते, बास काय बोलताय तुम्ही, तुमचं तुम्हाला कळतं का? तुमच्या माझ्या ताईऐवजी जर तुमची मुलगी असती तर तिलासुद्धा तुम्ही हे असंच सांगितलं असतं का, बोला ना. आता मात्र वसुआत्याला काव्याचा खूपच जास्त राग येतो आणि मग वसुआत्या ही काव्याला सांगत असते, एक मिनटं, माझ्या मुलीची आणि तुझ्या ताईची तुलना करू नकोस. त्याबरोबर काव्या म्हणते, होऊच शकत नाही, माझ्या ताईची आणि तुमच्या मुलीची तुलना ना कधी होऊच शकत नाही, कारण माझी ताई लाखात एक आहे, समजलं? त्याबरोबर आता वसुआत्या म्हणते, हो हो बरोबर ना, तुझी ताई लाखात एकच आहे आणि तिचं चारित्र्य ते सुद्धा लाखात एक आहे, बरोबर ना? त्याबरोबर लगेचच आता काव्याला राग येतो आणि ती म्हणते, बास आता बोलू नका. त्यावर आत्या तिलासुद्धा बस म्हणत असते. तर काव्या म्हणते तुम्ही गप्प बसा. आणि मग आता काव्याने असं म्हटल्याबरोबर जीवामध्ये बोलतो, तो म्हणत असतो आत्या अगं काय सुरू आहे तुझं, तुला तर सगळं माहीत आहेच ना, मग तरीसुद्धा तू का असं बोलतीयस? त्याबरोबर लगेच पार्थसुद्धा मध्ये बोलत म्हणतो अगं आत्या काय सुरू आहे तुझं, का उगाच तू तेच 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 पुन्हा बोलतेस, एकदा तरी त्यांच्या मनाचा विचार कर, त्यांची परिस्थिती तरी बघ एकदा आणि मग बोल. त्याबरोबर आता मात्र आत्याला आणखीन जास्त राग येतो आणि आत्या पार्थला म्हणायला लागते अरे काय बोलतोयस तू, तुझं तुला कळतंय का? अरे उलट ज्या मुलीचा तुला राग यायला पाहिजे, तू तिरस्कार करायला पाहिजेस, तू तिच्या बाजूने माझ्याशी बोलतोयस, काय समजायचा याचा अर्थ आम्ही? त्यावर मात्र आता लगेचच पुन्हा एकदा काव्या म्हणते काहीच समजू नका तुम्ही, कारण काय आहे ना तुम्हाला काही समजत नाही आणि तुम्हाला काय वाटतं काय नाही या गोष्टीचा आम्हाला कोणालाच काहीच फरक पडत नाही, समजलं? आणि मी नंदिनीताई नाही आहे, मी काव्य आहे. आजपर्यंत तुम्हाला कोणी आरसा दाखवलेला नाही आहे ना, त्यामुळे तुम्ही अशा वागता. आणि जर नंदिनीताई एकटी या घरात लग्न करून आली असती ना तर तिने कदाचित तुम्हाला आरसा दाखवलाही नसता, पण मी काव्य आहे आणि मी आत्ता या घरामध्ये लग्न करून आली आहे सुद्धा, त्यामुळे मी तुम्हाला प्रत्येक पावला पावलावर आरसा दाखवत राहणार. आली गोष्ट लक्षात? आल्यापासून बघतेय आत्याबाई, तुम्ही फक्त आणि फक्त त्रासच देताय आम्हा दोघींना. गृहप्रवेशाच्या दिवसापासून तुम्ही आमची मजा बघताय, बरोबर ना? पण आता बास. आणि हे गिफ्ट हे घ्या, हे आमच्या आईने दिलेलं गिफ्ट आहे, त्यामुळे ते असं टाकायचं नाही या. आता मात्र आत्याला राग येतो आणि आत्या ते गिफ्ट हातातून फेकत असते. त्यावर काव्या तिचा हात पकडते आणि तिला सांगते हा तुमचा मान आहे आत्याबाई, टाकू नका, आमच्या आईने दिलेलं गिफ्ट कचऱ्यात फेकायचं नाही. आता काव्याचं हे रौद्ररूप पाहून सगळ्या घरातल्यांनाच आश्चर्य वाटलेलं असतं. पण मित्रांनो बरं झालं वसू आत्याला उत्तर देण्यासाठी काव्या तरी नंदिनीच्या वतीने या घरात आलेली आहे. तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला नक्कीच सांगा. तर आता पुढे काव्या ही म्हणत असते गिफ्ट घ्या आत्याबाई, आणि मग ती तिच्या हातावर गिफ्ट ठेवून तिकडनं जात असते. वसू आत्या ते गिफ्ट फेकत असते. काव्या एकदाच रागाने मागे फिरून वसू आत्याकडे बघते आणि मग मात्र गिफ्ट आत्या फेकत नाही, हातातच ठेवते आणि काव्या तिकडनं निघून जाते. त्याबरोबर वसू आत्या लगेचच त्रागा करायची पुन्हा एकदा सुरुवात करते. ती म्हणत असते बघितलंस मालिनी, तुझी सून मला कशी तडातड बोलून निघून गेली ते. त्यावर आता विक्रम म्हणायला लागतो की आणि तू तरी काय कमी आहेस का ताई, तू कमी बोललीस का गं तिला? त्याबरोबर लगेचच वसुआत्या ही विक्रमला म्हणत असते हो हो आता एवढंच बाकी राहिलं होतं, तू सुद्धा आता तिचीच बाजू घे. नाही मला ना आता या घरामध्ये राहायचंच नाहीये, मी सरळ हे घरच सोडून जाते. एक बहीण ही अशी तडातड बोलणारी आणि दुसरी ही माझ्यासमोर अशी उभी आहे गप्प. जर आता हिने माझी माफी मागितली तर आणि तरच मी या घरात थांबेन. त्याबरोबर नंदिनी स्वतःचे डोळे पुसते आणि वसुआत्यासमोर हात जोडून उभी राहत म्हणते आत्या, मी काव्याच्या वतीने तुमची माफी मागते. ती अजून लहान आहे, अल्लड आहे, त्यामुळे ती असं बोलून गेली. मोठ्यांशी कसं बोलायचं, काय बोलायचं हे अजून तिला कळत नाही. मी समजावेन तिला, पण प्लीज तुम्ही असं करू नका. आणि तुम्हाला जे काही बोलायचं असेल ते सगळं तुम्ही मला बोला, पण माझ्या बहिणीला काहीच बोलू नका प्लीज. आणि पुन्हा एकदा ती त्यांच्यासमोर हात जोडून रडत असते. आता नंदिनी हे सगळं बोलते त्यावेळेस वसुआत्याला नंदिनीचा आणखी जास्त राग येतो आणि मग ती आता नंदिनीला म्हणायला लागते, अगं कोणत्या मातीची बनली आहेस तू? हीच तुझी बहीण एवढं बोलून गेली ना आता तडातडा, तरीसुद्धा तिच्या वतीने माफी मागतेस. मला तर ना काही कळतच नाही की ह्या मुली आपल्याच घरामध्ये कशा काय आल्या ते. नाहीतर काय, काय गरज होती या आपल्याच घरात यायची? जा चालती हो इकडनं माझ्या नजरेसमोरून, ताबडतोब निघ. त्याबरोबर मात्र आता बिचारी नंदिनी ही काहीसुद्धा प्रतिउत्तर देत नाही. ती डोळे पुसते आणि रडत तिकडनं निघून जाते. आता नंदिनी निघून तर खरी गेलेली असते, पण इकडे सगळ्यांनाच वसुआत्याच्या वागण्याचा राग आलेला असतो, पण तरीसुद्धा आता वसुआत्याला कोणीच काही बोलत नसतं. तर आता नंदिनी ही खोलीमध्ये रडत गेलेली असते, त्यामुळे जीवालासुद्धा थोडं वाईट वाटतं आणि मग जीवा हा लगेचच नंदिनीच्या पाठोपाठ रूममध्ये तिकडनं निघून गेलेला असतो. त्याबरोबर आता काव्याच्या मागे पार्थसुद्धा रूममध्ये गेलेला असतो. तर आता नंदिनी ही रूममध्ये येऊन ढसाढसा रडत असते, कारण तिला घडलेल्या प्रसंगाचं खूपच जास्त वाईट वाटत असतं. ती म्हणत असते की नाही सहन होत, नाही सहन होत मला आता हा सततचा अपमान, नाही जमत आहे मला हे सगळं सहन करणं, सतत अपमान, सतत अपमान. काव्याचं नाही आहे माझंसारखं, तिला जे पटत नाही, जे तिला आवडत नाही ते ती तडातड बोलून टाकते, ती उल्लड बोलते, पण तसं माझं नाही आहे, मला नाही जमत ते सगळं. मी काय करू, कसं करू, नाही सहन होत आहे मला, नाही राहू शकत मी आता. चिल चिल नंदिनी, सगळं व्यवस्थित आहे, रडू नकोस, शांत हो. हे बघ, तुला असं हारून आणि थकून चालणार नाही, शांत हो नंदिनी, कूल. हे बघ, तुझं तुलाच शांत व्हायचं आहे, प्लीज शांत हो. आणि मग नंदिनी शांत होते. त्यानंतर ती डोळे बंद करते आणि म्हणत असते, तुला असं हारून थकून चालणार नाही, तुला खंबीर व्हावं लागेल, कारण तुला स्वतःलाही सांभाळायचं आहे आणि काव्यालासुद्धा सांभाळायचं आहे. त्यामुळे प्लीज तू शांत राहा. कोणाच्या बोलण्याला किती महत्त्व द्यायचं आणि कोणाच्या बोलण्याला किती महत्त्व नाही द्यायचं हे तुझं तुलाच कळलं पाहिजे. उगाचच कोणाच्याही बोलण्याला तू इतकं महत्त्व देऊ नकोस की त्यामुळे तुला इतका वाईट वाटेल, इतका त्रास होईल, कळतंय का तुला? असं म्हणत ती पुढे पुन्हा एकदा all is well, everything is okay, all is well, everything is okay असं दोन तीन वेळा म्हणत असते. आता नंदिनी हे सगळं डोळे बंद करून करत असते, त्यामुळे तिला कळतच नाही की तिथे कोणी येऊन उभा आहे. आता तिकडे येऊन जीवा थांबलेला असतो. जीवा नंदिनीला विचारतो, काय म्हणाला म्हणालीस तू?
ऑल is वेल, सगळं काही ओके आहे, हे ओके आहे, तुला चालणार आहे हे सगळं. त्याबरोबर आता नंदिनी ही पटकन डोळे उघडते आणि जीवाकडे बघतच राहिलेली असते. तर जीवा हा तिला म्हणत असतो, काय विचारतो मी, काय म्हणालीस तू? All is well, everything is okay, वाटतंय तुला सगळं ठीक आहे म्हणून? हे हे असं सगळं ठीक असणार आहे का? अगं नंदिनी, एवढी शांत नको राहत जाऊस, एवढं गप्प बसण्याची तुला काहीच गरज नाही आहे. हे बघ, जर तुला कोणी उलट बोलतंय किंवा उद्धट बोलतंय तर तुला ते सहन करण्याची सुद्धा गरज नाही आहे. त्याला ताबडतोब तू प्रत्युत्तर देत जा, एवढं शांत राहणं चांगलं नाही, कळतंय तुला? त्यावर नंदिनी आता जीवाला म्हणत असते, असं नसतं, मला वाटत नाही की प्रत्येक वेळेस प्रत्युत्तर दिलंच पाहिजे. म्हणजे मी खरं सांगू का, मला काय वाटतं, आत्यांना ना भीती वाटते की जर प्रत्येक वेळेस त्यांनी आरडाओरडा केला नाही, त्यांचा मुद्दा सिद्ध करण्यासाठी भांडण केलं नाही, तर पुढे जाऊन घरातली कोणतीच व्यक्ती त्यांचं ऐकणार नाही आणि म्हणूनच ते सतत ह्या अशा जोराजोरात बोलून आरडाओरडा करत असतात. त्याबरोबर लगेचच जीवा म्हणतो, सायकोलॉजिस्ट आहेस का तू हे सगळं बोलायला? नाही म्हणजे मी सुद्धा जोरजोरात बोलतो, आरडाओरडा करतो, म्हणजे मलासुद्धा दुबला, मी दुबळा आहे का, मी सोशिक आहे का? त्याबरोबर लगेच नंदिनी म्हणते, सॉरी सॉरी, मला तसं नव्हतं म्हणायचं, मी फ्लोमध्ये बोलून गेले ते. त्याबरोबर इकडे जीवा म्हणत असतो, अगं तुला का कळत नाही आहे मी काय सांगतोय ते? तुझ्याऐवजी जर मी असतो ना, कोणी माझा सतत एवढा अपमान केला असता ना, तर मी घर डोक्यावर घेतलं असतं, घर सोडून निघून गेलो असतो. त्यावर नंदिनी म्हणते, आम्ही बायका हे असं नाही करत, आम्हाला हे असं वागून नाही चालत जीवा, का कळत नाही तुम्हाला? आणि तुम्ही आणि आमची काव्या एकदम सेम आहात, तुम्ही दोघं जर एकत्र आला असतात ना तर घरावरचं छप्परच उडून गेलं असतं. त्याबरोबर लगेच आता पा इकडे जीवा म्हणायला लागतो की हो आहोत आहोत आम्ही रागीट, असतात आमच्यासारखी काही लोकं रागीट, पण त्याचा काय उपयोग? ही तुमच्यासारखी अशी प्रत्येक वेळेस शांत असणारी माणसं, सांग ना काय उपयोग तुमचा? कोणीही आपल्याला येऊन काहीही बोलून जाईल आणि आपण काही बोलायचं नाही, आपण शांत राहून ते सगळं सहन करायचं, काय गरज आहे या सगळ्याची? बोल ना नंदिनी. त्याबरोबर मात्र आता नंदिनी ही जीवाला अगदी शांतपणे सांगत असते की जीवा हे बघा, मी या घरची सून आहे, मी प्रत्येक वेळेस असं घर डोक्यावर नाही घेऊ शकत, मी प्रत्येक वेळेस असा राग राग त्रागा नाही करू शकत. मला मान्य आहे की घरातल्या काही व्यक्तींचा माझ्यावरती अजूनही थोडाफार राग आहे, पण म्हणून मी या घरची सून आहे हे तर बदलत नाही ना. मला हे असं भांडण नाही करायचं, तर सगळ्यांची मनं जिंकायची आहेत, हळूहळू सगळ्यांना समजून घेऊन आपलंसं करायचं आहे, कळतंय का तुम्हाला? आता हे सगळं बोलत असताना नंदिनी जीवाच्या कपाटातले कपडे आवरायला घेते. त्याबरोबर आता जीवा नंदिनीच्या हातातले कपडे घेतो आणि म्हणत असतो, तुझं काय सुरू आहे, मी तुझ्याशी बोलतोय ना, ठेव इथं ते कपडे. त्यावर नंदिनी म्हणत असते की आम्ही बायका ज्यावेळेस स्वतःच्या मनाचा पसारा आवरू शकत नसतो ना त्यावेळेस आम्ही हा असा पुढ्यात असलेला पसाराच आवरून घेतो. त्यावर जीवा तो पसारा बेडवरती टाकतो आणि मस्त इकडे तिकडे पसरवून देतो कपडे आणि म्हणत असतो की मला हा असाच बेड आवडतो, मला असेच कपडे आवडतात, हे बघ तू उगाचच्या उगाच माझा कोणताही पसारा आवरायला जाऊ नकोस. नंदिनी म्हणत असते आता माझं काय चुकलं? त्यावर जीवा तिला म्हणतो मला असंच आवडतं सगळं, तू उगाच माझं काही आवरायला जाऊ नकोस, ही गोष्ट लक्षात ठेवायची. आता मात्र नंदिनीला वाईट वाटतं, पण तरीसुद्धा ती जीवाला काहीच प्रतिउत्तर देत नाही. मग काय, रागारागात जीवा सगळे कपडे गोळा करतो आणि तिकडनं खोलीच्या बाहेर निघून गेलेला असतो. जीवा हा नंदिनीला समजवण्यासाठी आलेला असतो, पण स्वतः चिडतो आणि खोलीतनं निघून जातो. तर दुसरीकडे आता वसुआत्या ही खूप जास्त चिडलेली असते. ती म्हणत असते कोण कुठलीही दीडदमडीची मुलगी मला एवढं वचावच बोलून गेली, काय समजते का ही काव्या स्वतःला. त्याबरोबर रम्या तिला म्हणत असते की आई आई तू जरा शांत हो, शांत हो, अगं मी तुला फक्त पार्थ आणि जीवा वेगवेगळे झोपले यावरून बोलायला सांगितलं होतं, तर तू तर कपड्यांची फेकाफेकच करायला लागलीस, तू अशी चूक का करतेस आई. त्याबरोबर लगेच वसू तिला म्हणत असते चुकीबद्दल तू तर बोलूच नको हा काव्या, काय जर त्या दिवशी लग्न मंडपातून तू निघून गेली नसतीस ना तर आज हा सगळा दिवस आपल्याला बघावाच लागला नसता, कळतंय तुला, तुझ्या चुकीमुळे झालंय हे सगळं, पण त्या काव्याला मी सोडणार नाही, मी तिला धडा शिकवणारच. त्याबरोबर पुढे आता रम्या ही तिला म्हणत असते की हो शिकवूया ना. त्याबरोबर आता पुन्हा वसू म्हणत असते की तिच्यामुळे माझा नवरा मेलाय, त्यांच्या बापाला माझी हाय लागेल आणि त्यामुळे मी त्यांच्याकडून आलेली कोणतीही वस्तू घेऊ शकत नाही, कळतंय तुला. त्यावर रम्या म्हणत असते अगं आई हो सगळं मान्य आहे मला, पण म्हणून हा असा रागराग करून त्रागा करून काय उपयोग. ती नंदिनी तिने सगळं काही किती शांतपणे हँडल केलं, मग सगळ्यांना वाईट कोण दिसलं? तू. सगळ्यांना त्रागा कोणाचा दिसला? तुझा. म्हणून तुला सांगते तू जरा शांत राहा. जर एकदा यांना संशय आला ना की आपण त्यांच्या संसारात विष कालवतोय तर मग आपला काहीच उपयोग होणार नाही, आपलं कोणतंच काम व्यवस्थित होणार नाही. आपण त्या काव्याचा वीक पॉईंट शोधून काढूया. बरं मला एक गोष्ट सांग, बाबांचा वीक पॉईंट काय होता? त्यावर वसू म्हणते मी. त्यावर रम्या विचारते तुझा वीक पॉईंट काय आहे? त्यावर वसू म्हणते तू. त्यावर पुन्हा रम्या विचारते आणि माझा वीक पॉईंट काय आहे? त्यावर लगेच आता वसू म्हणते पार्थ. त्यावर लगेच आता रम्या म्हणत असते तेच तर, मग मी तुला तेच सांगतेय, तसाच त्या काव्याचा सुद्धा नक्की काहीतरी वीक पॉईंट असणारच, तो आपण शोधूयात. त्याबरोबर लगेचच आता वसुआत्या ही म्हणायला लागते की बरोबर आहे तुझं रम्या, त्या काव्याची दुखडी नस एकदा आपल्याला सापडायला हवी. एकदा का तिची ती दुखडी नस आपल्याला सापडली ना, मग ती आपलं काहीच वाकडं करू शकत नाही आणि आपल्याला जे हवंय तेच मग ती करणार आणि तसंच तिला वागावं लागणार. जे आपल्याला हवंय ते ती काव्या स्वतःहूनच घडवून आणणार. रम्या, तू आता एक काम कर, ह्या काव्याची दुखडी नस शोधायला सुरुवात कर. हिचा वीक पॉईंट आपल्याला लवकरात लवकर भेटायला हवा. त्याबरोबर आता रम्या म्हणत असते की हो आई, तू काही काळजीच करू नकोस. त्याबरोबर पुढे ती म्हणत असते की बघ, मी एकदा का तिचं वीक पॉईंट शोधून काढला की मग आपण तिला या घरातनं कायमची बाहेर हकलवून देऊ. तर दुसरीकडे आता पार्थ हा रूममध्ये आलेला असतो. तर यावेळेस काव्या ही वस्तूंची फेकाफेक न करता पार्थच्या कामाच्या ज्या फाईल्स असतात त्या खाली टाकते आणि एक फाईल त्यातली फाडत असते. त्याबरोबर पार्थ तिकडे येतो आणि काव्याच्या हातातनं ती फाईल घेत म्हणतो, काव्या काव्या काय करताय तुम्ही? नाही, तुम्ही आदळआपट करा ते सगळं ठीक आहे, पण अशा फाईल्स वगैरे फाडू नका हो. कामाची फाईल आहे ती माझ्या. का नेहमीची आदळआपट करून वै वैताग आला, कंटाळलात म्हणून आता हे सगळं करताय? फेका ना, उशी फेका, ब्लँकेट फेका, आणखीन काहीतरी फेकाफेक करा. त्यावर काव्या म्हणते, ओ हे बघा, तुमच्या कामाचं जर काही नुकसान झालं असेल आणि तुमच्या फाईलचं सुद्धा, तर तुम्ही मला ते सांगा, मी भरून देईन तुमचं नुकसान. त्याबरोबर पार्थ हा काव्याला शांतपणे सांगत असतो, काव्या, प्रत्येक नुकसान हे पैशाने भरून निघत नसतं. त्याबरोबर आता काव्या ही पार्थला म्हणत असते की एक मिनटं, तुम्ही काय समजता स्वतःला आणि कोणत्या नात्याने तुम्ही हे सगळं सांगताय मला? एक गाठ पक्की बांधून घ्या मनाजवळ, मी तुम्हाला काही मानत नाही. आपली गाठ ही जबरदस्तीने बांधली गेली आहे हे विसरू नका. त्यावर पार्थ म्हणत असतो, माहीत आहे मला ही गोष्ट, तुमच्या मनात माझ्याबद्दल काहीच नाही येते आणि माझी तुमच्याकडून कोणतीही अपेक्षासुद्धा नाही आहे. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की तुम्ही तुमच्या रागावरती थोडा कंट्रोल केला पाहिजे, थोडा ताबा मिळवायला शिका स्वतःच्या रागावरती. त्यावर आता काव्या ही पार्थला सांगत असते, हे बघा पार्थ, पहिलेच एक नंदिनीताई आपल्या घरामध्ये आहे, तुम्ही उगाच नंदिनीताईचं मेल व्हर्जन बनायला जाऊ नका, कळतंय का तुम्हाला? त्यावर पार्थ म्हणत असतो की शांत राहा काव्या, शांत राहायला शिका. अहो लोक तुम्हाला उत्सवत असतात कारण त्यांना तुमच्याकडून प्रत्युत्तराची सवय असते. तुम्ही उगाचच्या उगाच सतत प्रत्येक वेळेस चिडत जाऊ नका आणि स्वतःचा हा इगो असा दाखवू नका. जर तुम्ही प्रत्येक वेळेस ॲक्शनला रिॲक्शन देत गेलात तर लोक मुद्दाम मुद्दामून तुम्हाला डिवचणार आणि तुम्हाला बोलायला भाग पाडणार. म्हणून मी फक्त तुम्हाला हे समजावून सांगतोय की तुम्ही प्रत्येक वेळेस चिडू नका. आणि जर तसं म्हणायचं झालं तर मग मी तुम्हाला विचारू शकतो की कोण आहात तुम्ही? हो, आता मी तुमच्याशी एवढं शांतपणे बोलतोय, तुम्हाला काय वाटतं मला राग येत नाही का? तुम्ही उद्धटासारखं बोलूनही मी तुम्हाला समजावून सांगतोय. आता जर मी तुम्हाला विचारलं कोण आहात तुम्ही, तर तुमच्याकडे काय उत्तर आहे? तुम्ही अजून परीक्षा देणार आहात, त्यानंतर कलेक्टर बनणार आहात. पण मी मी सध्या थर्टी टॉप आर्किटेक्टपैकी एक आहे, तरीसुद्धा तुमच्याबरोबर शांतपणे बोलतोय ना. तेच स्वतःच्या रागावर ताबा मिळवायला शिका काव्या थोडंसं. एकदा का तुम्ही तुमच्या रागावर ताबा मिळवलात ना की मग बघा तुम्हाला आणि तुमच्या इगोला कोणी धक्कासुद्धा लावू शकणार नाही. हे बघा, प्रत्येक वेळेस असं भांडण करून प्रतिउत्तर देऊन काहीच मिळत नाही, काही सॉर्ट आउट होत नाही. कधीतरी जरा शांत राहूनसुद्धा गोष्टींचा विचार करायचा असतो. नाहीतर तुम्ही एक काम करा ना, तुम्ही सरळ एक ते दहा उलटे अंक मोजायला सुरुवात करा, मग बघा आपोआप तुमचा राग कमी होईल. दहा, नऊ, आठ, सात, सहा, त्यावर काव्या म्हणते सहा, पाच, चार, तीन, दोन, एक, बस मोजले उलटे आकडे. तुम्हाला काय वाटतं, गेलाय माझा राग माझा चेहरा बघून? त्यावर आता पार्थ म्हणत असतो, नाही सध्या तरी तुमचा राग गेलेला नाही आहे, कारण तुम्ही आता हे आकडेसुद्धा रागानेच मोजलेत, पण एक दिवशी नक्की तुम्ही हे आकडे तुमचा राग घालवण्यासाठी मोजाल आणि याची मला खात्री आहे. बरं आता मी ऑफिसला जातोय, तुम्हाला जर काही आणायचं असेल किंवा काही लागलं तर मला एक कॉल करा. त्याबरोबर आता काव्या ही पार्थला म्हणत असते, मी का कॉल करू, मला काही गरज नाही आहे. त्याबरोबर पार्थ हा काव्याला म्हणत असतो, अशी कशी गरज नाही आहे? त्याबरोबर लगेचच काव्या म्हणते, मला काय लागणार आहे? त्यावर पार्थ म्हणतो, लागेल ना, जर तुमचा रागच थंड नाही झाला, शांत नाही झाला तर घेऊन येतो एक शंभर एक फाईल्स फाडण्यासाठी. आणि मग पार्थ हसतो. त्यानंतर तो काव्याला हे घ्या सध्या पाणी प्या आणि शांत व्हा असं म्हणत पाण्याचा ग्लास पुढे करतो. आता काव्या पार्थकडे बघत असतो तर तो तिला नजरेने खुणावतो, घ्या पाण्याचा ग्लास आणि प्या. त्यानंतर आता काव्या ही पाण्याचा ग्लास घेते. त्याबरोबर पार्थ तिला म्हणत असतो की शांत व्हा आणि काही लागलं तर सांगा. त्यानंतर आता तो तिकडनं ऑफिसला जायला निघून गेलेला असतो. पार्थ तर ऑफिसला गेलेला असतो, पण काव्या ही मात्र पाण्याचा ग्लास हातात घेऊन तशीच उभी असते आणि ती त्या पाण्याच्या ग्लासकडे बघत असते. तर आता दुसरीकडे बाबा हे आईला विचारत असतात, मालिनी काय चाललंय तुझं, तुला काही बोलायचं आहे का, अगं बोल ना. तर आई मात्र काही बोलत नसते, ती गप्पच असते. तर बाबा हे आईला विचारत असतात, तुला काव्याबद्दल काही बोलायचं आहे का मालिनी, अगं बोल ना, अशी गप्प नको राहूस. आता बाबा आईला खूप प्रश्न विचारत असतात पण ती काही बोलत नसते.
तर दुसरीकडे आता नंदिनी ही काव्याला म्हणत असते, काव्या त्या दिवशी तू गाडी थांबवली होतीस आणि तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे असं म्हणत सुद्धा होतीस, काय सांगायचं होतं तुला, तू काही बोललीसच नाहीस, बोल ना. त्यावर मात्र आता काव्या ही नंदिनीकडे बघतच राहते आणि खूप घाबरलेली असते. त्याबरोबर हा एपिसोड इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक एपिसोडचं नोटिफिकेशन हे पटापट मिळत जाईल. मित्रांनो, व्हिडिओला लाईक आठवणीने करा, कारण तुमचा एक लाईक हा आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आणि मोलाचा असतो. त्याचबरोबर कमेंटमध्ये हे सांगायला विसरू नका की तुम्हाला नक्की कोणती जोडी आवडते, जीवा आणि नंदिनी की काव्या आणि पार्थ. त्याबरोबर आपला व्हिडिओ तुमच्या कुटुंबियांबरोबर तसेच मित्रपरिवारांबरोबर सुद्धा नक्की शेअर करा.